काय रे, तुला अभ्यास करायला काय प्रॉब्लेम आहे काय रे? प्रॉब्लेम आहे तुला अभ्यास करायला? पूर्ण दिवस असा झोपून टीव्ही बघतो पूर्ण दिवस. काय रे, तुला अभ्यास नाही करतायत का? पूर्ण दिवस टीव्ही बघतो, दात काय काढतो? इकडे बघ, बघ इकडे. काय रे, लाज वाटते का? का अभ्यास नाही करत रे? काय प्रॉब्लेम आहे तुला सांग ना, का अभ्यास नाही करत? हा बघा, पूर्ण दिवस टीव्ही बघतो, अभ्यास नाही करत, काही नाही याला. आता काय बोलायचं? काय रे, तुला अभ्यास करायला काय प्रॉब्लेम आहे का? तुला बोलता नाही येत का रे? कधी करशील अभ्यास?
करेल संध्या संध्याकाळी संध्याकाळी नको, संध्याकाळी करेल.
कधी? आ का आत्ता का नको? तुला हसू येतं अभ्यासाचं नाव काढल्याच्या नंतर? तुला खरोखर चोपवायला लागेल खरोखर. दात नको काढू अजिबात, मूर्ख मेंटल. हसतो कशाला? अभ्यासाचं नाव काढलं तर तुला हसायला येतो? पूर्ण दिवस टीव्ही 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 पूर्ण दिवस.
आता बघ.
खरोखर माझा फ्रेंड्स मूड खराब झालेला आहे आणि असं वाटलं का व्हिडिओ बनवू दे, पण माझा मूड पूर्णपणे ऑफ झालेला आहे याच्यामुळं, कारण तो अजिबात अभ्यास करायला बघतच नाही अजिबात. आणि त्याला मस्ती वाटते, म्हणजे अभ्यासाचा विषय म्हणजे मस्ती. तो एवढं दात काढतो, बत्तीशी दाखवतो.
बत्तीशी म्हणजे काय असतं मम्मी?
फ्रेंड्स, चला आपण टेरेसवरती जाऊया. खरोखर माझा मूड खराब झालेला आहे आता.
चल मम्मी चल.
तू येऊ नको अजिबात.
नाही मी आहे.
नाही, तुला तू नको येऊ,
गणेश काका आहे वरती.
असू दे. फ्रेंड्स, आपण टेरेसवरती भेटू. बाय. फ्रेंड्स, काही कारणामुळे टेरेसवरती नाही गेले मी, कारण तो आमच्या खालच्या माल्यावरती मुलगा राहतो ना, तो वरती गेलेला आहे मोबाईलवरती फोनवरती बोलायला. त्याच्यामुळे त्याच्यासमोर व्हिडिओ बनवायला चांगलं नाही वाटत, वेगळं वाटतं थोडंसं, त्याच्यामुळे आम्ही वरती गेलो नाही.
ए इंडियन हिंदी बन हिंदी.
का रे, तू बोललेला ना अभ्यास करेल म्हणून?
संध्याकाळी करील. इकडं कर ना मम्मी, इकडं. मम्मी, ओय ओय.
फ्रेंड्स, व्हिडिओ इथेच थांबवणार आहे मी. छोटासा व्हिडिओ आहे, कारण दोन तीन दिवसापासून मी बनवला नव्हता, त्यामुळे आज बनवला मी व्हिडिओ. आणि थोडंसं मूर्खासोबत बोलू दे थोडंसं.
इकडं कर मम्मी, इकडं. हे बघ.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मस्त, मी पण मस्त. आणि आता किती वाजलेले आहेत? एक वाजला, एक. आणि मी आत्ता गुड मॉर्निंग करत होती. दोन तीन दिवस झाला व्हिडिओ व्हिडिओ नाही बनवला. मग बोलली चला आज घरातल्या घरात व्हिडिओ बनवायला. आणि कुठे बाहेर पण नाही जात ना, त्यामुळं मी घरातच व्हिडिओ बनवला. आणि हा बघा आमचा गोंधळ. ही बघा दिवसभर टी व्ही, पूर्ण दिवस. हा बघा अभ्यासाचा पत्ता नाही. अभ्यास केला का रे?
नाही,
का
मला कंटाळा आला.
हो,
हो.
तुला अभ्यासाचा कंटाळा येतो? टी व्ही बघायला कंटाळा नाही येत काय रे? मूर्ख, मूर्ख नाही तर काय आहेस, मूर्खच आहेस. अभ्यासाचा विषयच नाही अजिबात. काय रे मूर्ख, काय करतोय?
काय नाही.
काय रे, तुला अभ्यास करूशी नाही वाटत का अजिबात? काय रे, तुला अभ्यास करूशी नाही वाटत?
हो.
तुला आवाज नाही येत?
काय बोललीस मम्मी?
हो काय, तुला आवाज नाही येत खरोखर?
आ
नाटक करतो का?
काय?
मी टीचरला लावू फोन?
नाही.
पूर्ण दिवस टी व्ही बघत असतो. सांगू का मी टीचरला फोन करून?
नाही.
तुझ्या वर्गातली मुलं अभ्यास नाही का रे करत? तुझ्यासारखे नाही आहेत, मस्ती करत नाही आहेत विनाकारण.
हे बघ, मला दोन दोन तोंड आहेत बघ मम्मी. ओय, एक पुढचा एक मागचा तोंड बघ.
फ्रेंड्स, चला आता इथेच व्हिडिओ थांबवणार आहे मी.
थांब ना.
तुला ना खरोखर असा मार खाशील ना तू खरंच. उतर खाली लवकर,
ई ई ई ई ई ई ई ई ई.
लवकर उतर.
आता बघ.
आहे का थोडंसं अभ्यासाचं काय आहे तुला? काय रे,
ई ई ई ई
तुला वाटतं का थोडंसं तरी अभ्यास करावा?
ई ई ई ई.
चला फ्रेंड्स, बाय.
थांब
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
थांब ना मम्मी.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
मम्मी, आता मी.